बावरे मन भाग 7. अमित समृद्धीच्या डोळ्यात डोळे घालून तिला विचारतो. समृद्धी बोलली, मी बोलले ना माझ्या मनात तसं काही नाही आहे. प्लीज सोडा मला, कोणी येईल. वैतागून बोलती. अमित बोलला, येऊ दे, मी नाही घाबरत कोणाला. मला माझं उत्तर हवं आहे, तेही आत्ताच. मला तुझ्या डोळ्यात बघून कळत आहे तुझंही माझ्यावर प्रेम आहे. समृद्धी बोलली, तुम्हाला सांगून कळत नाही आहे का माझं तुमच्यावर प्रेम नाही आहे? अमित बोलला, ठीक आहे, तू मान्य नाही करणार ना, पण मी पण अमित पाटील आहे. तुझ्या तोंडून खरं कसं काढून घ्यायचं मला चांगलंच माहिती आहे. अमित तिला सोडतो. समृद्धी त्याच्याकडे गोंधळलेल्या नजरेने बघत असते. अमित टेरेसच्या कडल्यावर उभा राहतो. समृद्धीला त्याला असं बघून तिचा जीव कंठाशी येतो. ती घाबरते. समृद्धी बोलली, अमित काय करताय, खाली उतरा आधी, पडाल तुम्ही. अमित बोलला, पडू दे, तुला काय फरक पडतो, तू तर माझ्यावर प्रेम करत नाही ना. समृद्धी बोलली, का हट्ट करताय तुम्ही, प्लीज खाली उतरा. अमित बोलला, आधी सांग, करते ना माझ्यावर प्रेम? जेवढं मी करतो तेवढंच, मग का मान्य करत नाही आहेस? आणि जोपर्यंत तू मला सांगत नाहीस ना तोपर्यंत मी खाली येणार नाही. दिव्या बोलली, थांबा, मी सगळ्यांना बोलावून आणते. अमित बोलला, त्याने काही नाही होणार, कोणीही येऊ दे, मला माझं उत्तर हवं आहे. माझं जगणं आणि मरणं तुझ्या हातात आहे. समृद्धी बोलली, रडायला लागते. काय ऐकायचं आहे तुम्हाला तर ऐका. हो, आवडतात तुम्ही मला. मलाही नाही माहीत फक्त 2 भेटीतच मी कशी काय तुमच्याकडे खेचले गेले. त्या दिवशी तुमच्यासोबत डान्स करताना मला खूप सेफ वाटत होतं, पण तुम्हाला कळत होतं नाही आहे तुमच्या घरचे मला नाही स्वीकारणार. तुम्ही खाली या, तुम्हाला काही झालं तर मग मी काय करू? समृद्धी गुडघ्यावर बसते आणि रडायला लागते. अमित खाली उतरतो, तोही गुडघ्यावर बसत तिला मिठी मारतो. अमित बोलला, तुला माझ्यावर विश्वास नाही आहे का? काहीही झालं तरी तूच मिसेस समृद्धी अमित पाटील होशील. समृद्धी त्याला मारायला लागते. अमित ही तिला मारू देत असतो. समृद्धी बोलली, तुम्ही खूप वाईट आहात, असं कोणी करत असतं का खरं काढून घेण्यासाठी? काही झालं असतं म्हणजे? अमित बोलला, असं कसं काय होईल? अजून तर तुझ्याशी लग्न करायचं आहे, तुझ्यावर भरपूर प्रेम करायचं आहे आणि आपल्या मुलांना खेळवायचं पण आहे. खट्याळ हसतो. समृद्धी तर लाजून त्याला मिठी मारते. हे सगळं लांबून त्यांची गँग बघत असते. दिव्या एंट्री करते. मुद्दाम त्यांना आवाज जाण्यासाठी ती खोकल्याचा आवाज करते. आवाज बघून दोघे एकमेकांच्या मिठीतून बाजूला होतात. समृद्धी लाजून मान खाली घेते. दिव्या बोलली, अमित दादू, तुला मी तिला समजून घ्यायला सांगितलं होतं तर खूपच फास्ट निघालास. डायरेक्ट प्रपोज करून तिला आपल्या मिठीतही घेतलं.
अमित बोलला, समजूनच घेत होतो मी तिला, हो की नाही समू? समृद्धी बोलली, हो ते बरोबर बोलताय, आम्ही जस्ट गप्पा मारत होतो. जरा घाबरून उत्तर देत बोलती. नीलम बोलली, हो असं, मिठी मारून तुम्ही गप्पा मारत होतात नाही? आकाश बोलला, अगं नवीन पद्धत आहे तशी समजून घे ना. दिव्या अमित जवळ जात त्याच्या कानात हळूच दिव्या बोलली, अमित दादू मग समृद्धीला किस केलं की नाही? अमित बोलला, नाही ना यार, पुढची जाणारच होतो पण तेवढ्यातच तुम्ही सगळे येऊन टपकले. बारीक फेस करत सगळे हसत असतात. नंतर आपण काय बोलून गेलो म्हणून जीभ चावतो. दिव्या तर पोट धरून हसत असते. दिव्या बोलली, बिचारा अमित दादू. त्याला चिडवत अमित बोलला, तुझ्या तर आता. अमित आणि दिव्याची पळापळी सुरू होते. अमित दिव्याला पकडतोच, त्याची मस्ती सगळे एन्जॉय करत असतात. दामू काका सगळ्यांना जेवण करायला बोलवायला आले होते. सगळे हसी मजाक करत जेवण असतात. पण या सगळ्यात दोन जण असे असतात की ते एकमेकांना इग्नोर करत असतात. अहो आपले राम आणि नीलम. मगाच्या ॲक्सिडंट्समुळे दोघे शांत होते. जेवण झाल्यावर सगळे परत टेरेसवर येतात. राम रूममध्ये निघून जातो. नीलम रामला जाताना बघते आणि मनातच नीलम बोलली, बोग्याबो येत नाही वाटतं, आखडू कुठले. सगळे गोल राऊंड करून बसलेले असतात. परिमल बोलला, श्वेता नवीन जोडी. समृद्धी बोलली, अमित, आकाश, नीलम, दिव्या. दिव्या तर अधिराजला खूप मिस करत असते. सगळे बसलेले असतात की श्वेता दिव्याला बोलली, दिव्या तू अधिराजला कधी सांगणार आहेस तुझ्याबद्दल? दिव्या बोलली, सांगेल वेळ आल्यावर, पण लवकरच सांगेल. बस. आकाश एवढा दिसायला स्मार्ट आहेस आणि तुला गर्लफ्रेंड नाही आहे. आकाश खाली मान घालतो. सगळेही गप्प होतात. आकाश बोलला, माझ्यासारख्या गरीब मुलावर कोण प्रेम करेल? उदास होत दिव्या बोलली, तुम्ही काय लपवत आहेत का माझ्यापासून? काय आहे ते सांगा. परिमल बोलला, मी सांगतो. आकाशचं एका मुलीवर खूप प्रेम होतं. हा तिला रोज लांबून बघायचा. एक वर्ष त्याने असाच घालवला. तिला बघून एक दिवस मीच त्याला बोललो, तिला प्रपोज कर. फ्लॅशबॅक. परिमल बोलला, ए किती दिवस तिला लांबूनच बघणार आहेस, सांग ना तिला आपल्या मनातलं. नीलम बोलली, हो ना, जे होईल ते होईल. आकाश बोलला, मला ना भीती वाटत आहे ती काय बोलेल, पण ठीक आहे करतो मी तिला यावेळी प्रपोज. श्वेता बोलली, ऑल the best. आकाश मनाशी ठरवून तिला प्रपोज करायचं ठरवतो. ती तिच्या ग्रुपमध्ये असते. तो तिथे जातो. आकाश बोलला, पर्वणी मला तुझ्याशी बोलायचं आहे. पर्वणी बोलली, माझ्याशी तुझं काय काम आहे, माझ्याजवळ बोल.
मी ऐकत आहे. आकाश बोलला तिच्यासमोर गुलाबाचं फुल धरत, पर्वणी, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. I love you. पर्वणी काही कळायच्या आत त्याला कानाखाली मारते. आकाश गालावर हात ठेवत भरलेल्या डोळ्यांनी तिच्याकडे बघतो. पर्वणी बोलली, तुझी हिंमत कशी झाली मला येऊन प्रपोज करायची? अरे प्रपोज करायला येताना हा तरी विचार करायचा की आपली लायकी काय आहे, आपण कुठून आलो आहोत. मी महालात राहणारी राणी, तू एका झोपडीत राहणारा भिकारी, भिकारडा कुठला. आकाशला तिचे शब्द खूप जिव्हारी लागतात. तिचे सगळे फ्रेंड्स त्याला चिडवत असतात. त्याचा संयम सुटतो. आकाश बोलला, इनफ इनफ, काय म्हणालीस? मी भिकारी? हो आहे मी भिकारी, पण मी तुझ्यासारख्या आई वडिलांच्या जीवावर उड्या नाही मारत. चूक तुझी नाही, माझी आहे. जरा जास्तच भटकलो तुझ्या मागे, पण आता माझे डोळे उघडले आहेत. मी तुला आज एक गोष्ट सांगतो. खूप गर्व आहे ना तुला तुझ्या पैशांवर? एक दिवस स्वतःच्या हिमतीने खूप मोठा होऊन दाखवेल. मग तू माझ्याकडे भीक मागत जरी आलीस ना तरी मी तुला जवळ उभं करणार नाही, हे लक्षात ठेव. आकाश रागात तिच्या हातातलं फूल खेचून घेतो. जोरात खेचल्यामुळे तिच्या हाताला काटे लागतात. पर्वणी बोलली, आहा. आकाश तिथून निघून जातो. त्यानंतर त्याने कधीच तिच्याकडे बघितलं नाही. त्याने तिचा विषय सोडला तो कायमचा. फ्लॅशबॅक पूर्ण. परिमल बोलला, असं सगळं घडलं होतं. दिव्या बोलली, असं कसं कोणी वागू शकतं? आकाश एवढं सगळं कसं सहन केलंस रे? आकाश बोलला, माझे मित्र असताना मला नाही कोणाची गरज पडली आणि आता तर आमचा सगळ्यांचा जीव तुझ्यात बसतो. तू आलीस आणि सगळं चांगलं होत गेलं. आम्हाला सोडून कधीच जाऊ नकोस. दिव्या बोलली, उठून त्याच्याजवळ जाते. त्याला मिठी मारत ना, नाही जाणार मी तुम्हाला सोडून. तुम्ही तर माझी जान आहेत. श्वेता बोलली, आता फक्त नीलम राहिली आहे एकटी. तिलाही भेटला पाहिजे तिला जपणारा. तुला नाही कधी प्रेम झालं कोणावर? श्वेताने प्रश्न विचारायला आणि रामने एंट्री करायला एकच वेळ झाली. श्वेताने जो प्रश्न नीलमला विचारलं त्याच उत्तर ऐकायला रामही उत्सुक होता. नीलम बोलली, कोणावर प्रेम करायला तेवढा माझ्याकडे वेळ नव्हता. माझे बाबा आर्मीत होते. मी फक्त 10वीत असेन तेव्हा ते देशासाठी शहीद झाले. आमचा आधार हरपला. घरची परिस्थिती बेताची. या दुःखात ही आई आमच्या दोघींसाठी खंबीर उभी राहिली. माझ्या आईने प्रत्येकाच्या वाईट नजरा झेलत आम्हाला शिकवत होती. मग मीही ठरवलं खूप अभ्यास करायचा आणि स्कॉलरशिप मिळवायची, जेणेकरून आईच्या अंगावरचा पैशाचा भार कमी होईल. तसंही मला फक्त माझा विचार करून चालणार नव्हतं, कारण माझी बहीणही होती. जे मिळत नव्हतं ते सगळं मला माझ्या बहिणीला द्यायचं होतं. एक वेळ उपाशी राहून मी तिची प्रत्येक हौस पूर्ण केली. आम्ही तिघी एकमेकींचा आधार झालो. सांग बघू, अशा मुलीच्या प्रेमात कोण पडेल? कारण लोकांना वाटतं गरीब मुली फक्त श्रीमंत मुलांच्या मागे लागतात.
ती एक कटाक्ष रामकडे टाकते. तिच्या डोळ्यात पाणी बघून त्याच्या काळजात चर्र झालं. राम मनात बोलतो, किती सोसलं आहे हिने आणि मी तिला चुकीचं समजलो. आकाश बोलला, अरे यार बस झालं हा आता रडणं गाणं. सगळे हसायला लागले. असंच हसत खेळत सगळे खाली येतात. दिव्याच्या रूममध्ये सगळ्या मुली झोपणार होत्या. आकाश परिमल एका रूममध्ये आणि अमित एका रूममध्ये. नीलम बोलली, तुम्ही पुढे जा, मी आलेच, मला थंड पाणी प्यायचं आहे. दिव्या बोलली, बरं लवकर ये. नीलम खाली येते. तिला किचनमध्ये जायचं असतं. पहिलेच मोठं घर, त्यात सगळ्या लाईट बंद. ती घाबरते. तरी किचनमध्ये डीम लाईट चालू असतो. ती किचनमध्ये येते, फ्रीजमधून पाण्याची बॉटल घेते. पण तिला तिच्या मागे कोणीतरी चाहूल लागते. आता तिला घाम फुटतो. ती मागे वळून बघते. ती ओरडणारच की राम पटकन तिच्या तोंडावर हात ठेवतो. राम बोलला, ओरडू नकोस, मी आहे राम. नीलम बोलली चिडून, असं कोणी उभं राहतं का? भीतीने जीव गेला असता माझा. का कोण जाणे, पण रामला ती बोलायला राग आला. असं कसं जीव गेला बोलून शकते? राम बोलला, मला तुझ्याशी बोलायचं आहे, डोकं शांत ठेवत. नीलम बोलली, पण मला नाही बोलायचं आहे तुमच्याशी, बाजूला व्हा तुम्ही. राम बोलला, बऱ्या बोलणे येते की नाही? नाहीतर मला माहीत आहे कसं न्यायचं. नीलम बोलली, काय जबरदस्ती आहे? मी बोलले ना नाही, मला तुमच्याशी बोलायचं आहे, नाही तुमच्यासोबत यायचं, समजलं? राम आता चिडतो. मगाचा पुढचा विचार न करता तिला उचलून एका रूममध्ये घेऊन जातो आणि दरवाजा बंद करतो. ती सोडण्यासाठी धडपड करत असते. तो तिला खाली उतरवत राम बोलला, समजते कोण तू स्वतःला? इथे मुली मी त्यांच्याकडे एक नजर बघावं म्हणून मरतात आणि तुला मी स्वतःहून बोलत आहे तर मला इग्नोर करते. नीलम बोलली, त्यांना आवडत असेल तुमच्याकडे बघायला, मला नाही आवडत. आणि हो, करते मी तुम्हाला इग्नोर. मगाशी चुकून आले तर नाही नाही ते बोलत हो, आणि आता असं अचानक काय झालं की तुम्हाला माझ्याशी बोलायचं आहे? का, कशासाठी? परत काही राहिलं आहे का बोलायचं तर बोलून घ्या. राम बोलला, हो मान्य आहे, मी तुला बोललो. हा राम कधीच कोणाला सॉरी बोललो नाही, पण तुला बघून मी माझा इगो बाजूला ठेवला. मगाशी तुझ्या डोळ्यात पाणी बघून माझं मन हेलावले. मला फक्त तुझी माफी मागायची आहे बस. नीलम बोलली, झालं बोलून, मला जायला हवं. तसं ही माझी माफी मागून काय मिळणार तुम्हाला? काहीच नाही. आणि माझ्यासारख्या मुलीची माफी तुम्ही का मागावी? आणि अजून एक, जमेल तेवढं माझ्यापासून लांब राहा. नीलम रागात निघून जाते. राम ही रागात त्याचा हात जोरात भिंतीला आपटतो. राम बोलला, तुला जेवढं पाडायचं तेवढं पडून घे. तुला मला माफ करावंसं लागेल. मला नाही माहीत, जेव्हापासून तुला बघितलं आहे तेव्हापासून तुझ्याकडे ओढला जात आहे मी. असं वाटतं तू नेहमी समोर असावीस.
सकाळी सगळे उठतात आणि आवरून खाली येतात. रामची नजर नीलमला शोधत असते. तीही येते पण ती रामला इग्नोर करत असते. ब्रेकफास्ट करून सगळे निघतात. नीलम बोलली, दिव्या एक ना मला एक काम आहे, तू सगळ्यांना गाडीने जाऊ दे, मी ॲटोने जाईल. खरं तर तिला रामच्या गाडीत जायचंच नसतं, म्हणून ती खोटं सांगते. कोणाला जरी कळत नसलं तरी रामला कळत होतं. राम बोलला चिडून, पिनू तुझ्या मैत्रिणीला चुपचाप गाडीत बसायला सांग. नीलम ही रामचा राग बघून ती गाडीत जाऊन बसते. दिव्या ही अमित सोबत पाटील मेन्शनमध्ये जाते. राम प्रत्येकाला घरी सोडतात. शेवटी नीलम असते, ती उतरून नीलम बोलली, thank you. Neelam जातच असते ती की राम तिला हाताला धरून थांबवतो. राम बोलला, तुला जायला नाही सांगितलं मी, मला तुझा कॉन्टॅक्ट नंबर दे. थोडं अडखडत बोलतो. नीलम बोलली, कशाला हवा आहे आणि तसंही माझ्याकडे मोबाईल नाही आहे. राम बोलला, ठीक आहे, हे कार्ड घे, कामात येईल तुला, त्यात माझा नंबर आणि ऑफिसचा ॲड्रेस आहे. नीलम बोलली, मला नको आहे कार्ड आणि मला तुमची कोणतीचही मदत नको आहे, जाऊ मी आता. राम बोलला, तुला सरळ बोलता येतच नाही का? नीलम बोलली, तुम्हाला जर ऐकायचं नसेल ना तर मी काय बोलू. नीलम निघून जाते. राम तिला बघत असतो. तोही ऑफिसला निघून जातो. त्याचं आज लक्षच लागत नसतं. त्याची खूप चिडचिड होत असते. तेवढ्यात रिद्धिमा त्याच्या कॅबिनमध्ये येते. रिद्धिमा बोलली, सर काही प्रॉब्लेम आहे का? नाही म्हणजे तुमचा मूड ऑफ आहे आज, कालही तुम्ही आला नव्हता ऑफिसला. राम बोलला, काही नाही, तुम्हाला काही काम होतं का? असेल तर सांग, नाही तर तुम्ही जाऊ शकता. रिद्धिमा निघून जाते. ती जाताच एक ही आहे जी नुसतं मागे पुढे करत असते आणि एक ही नीलम मी बोलून पण माझ्याशी बोलत नाही आहे. काय करू म्हणजे ती बोलेल माझ्याशी, मी तिच्या प्रेमात तर नाही पडलो ना? इकडे आपली दिव्या अधिराजला भेटायला आलेली असते. त्याला सरप्राईज द्याल हॉलमध्ये अधिराजची मॉम, डॅड, बिझी आणि त्याच्या बहिणी असलेल्या असतात. अधिराजची मॉम बोलली, काय गं माझी आठवण येत नाही ना म्हणून येत नाही तू मला भेटायला, आणि काय गं हे काय लागलं आहे डोक्याला, काळजी घेत जा. पिनू बिझी बोलली, मी तर बोलणारच नाही आहे तुझ्यासोबत. दिव्या बोलली, काही नाही आंटी, पडले काल, ते जाऊ द्या. असं कसं, माझी स्वीट हार्ट आहे ना तुम्ही, मग असं रागवणार का नाही माझ्यावर? छोटं तोंड करत आंटी तुमचा राग असा पडून जाईल, कारण अमित दादू तुम्हाला एक गोड बातमी देणार आहे. हो ना दादू, सांगतो आहेस ना की मी सांगू? अमित बोलला, हो हो सांगतो ना, ते मला हे ते की काय सांगू? बिझी बोलली, ए तप तपची दुकान, शब्द भेटत नाही का बोलायला? दिव्या बोलली, जाऊ द्या बिझी, मी सांगते, ते लाजत असतील. तुमच्या मुलाने तुमच्यासाठी मोठी सून शोधली बरं का. दिव्याने सांगितलं आणि सगळे शॉक झाले. अमितने घाबरून आढावा गिळावा तसे त्याला हसायला लागले. अधिराजची मॉम बोलली, कोण आहे ती, म्हणजे नाव काय आहे तिचं? अमित बोलला, समृद्धी. जरा तो लाजून बोलतो.
दिव्या बोलली, तुम्ही दादूकडून इन्फॉर्मेशन घ्या, मी तुमच्या छोट्या मुलाचा राग काढून येते. आधी भाई लोळत पडला आहे. दिव्या आणि वरती येते. अधिराज रूम उघडते तर साहेब झोपलेले होते. ती त्याच्याजवळ येते, त्याला उठवते, पण तो उठत नाही. मग ती पिलो घेते, ती मारणारच की अधिराज तिला पकडून त्याच्या अंगावर ओढतो. तिला खाली घेत तो वरती येतो. तिचे दोन्ही हात त्याने पकडलेले असतात. दिव्या बोलली, जागा होतास ना तरी झोपल्याचं नाटक करत होतास? अधिराज बोलला, मी तुला कधीच बघितलं होतं, तू वरती येताना दिसली म्हणून मी परत येऊन झोपलो. आता आलीच आहे तर मला बेड टी दे. दिव्या बोलली, काही नाही भेटणार. अधिराज बोलला, मला घेता येते तुला माहीत आहे ना चांगलंच. आणि हे काय डोक्याला काय लागलं? दिव्या बोलली, काही नाही, पडले मी काल तर लागलं आहे थोडं बस, चल उठ ना. अधिराज बोलला, नाही आधी किस दे. एक तू स्वतःहून देतेस की मी घेऊ? दिव्या त्याच्या गालावर ओठ टेकवते आणि हसायला लागते. अधिराजला राग येतो. तो तिच्या मानेत हात घालून तिची मान वर करत तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. जेव्हा तिला श्वास घ्यायला जड जातं तेव्हा तो तिला सोडतो. दिव्या बोलली, केलंस ना शेवटी किस, मला खूप आगाऊ झाला आहेस तू. दोघे उठून बसतात. अधिराज तिला जवळ घेत बोलतो. अधिराज बोलला, तुला वेळ आहे का माझ्यासाठी सांग. तुला फक्त तुझ्या गँगसोबत जास्त वेळ घालवायचा असतो. मी कुठे नसतोच तुझ्या लिफ्टमध्ये. दिव्या बोलली, असं काही नाही आहे हा, फक्त ते माझा जीव आहेत, त्याच्याशिवाय मी काहीच नाही. त्यांची जागा कोणीही घेऊ शकत नाही, तूही नाही. अधिराज बोलला, मग माझी जागा कुठे आहे ते तरी सांग. दिव्या बोलली, तुझी जागा खूप स्पेशल आहे. चल आवर, आंघोळ कर, मी तुझे कपडे कुठे आहेत? अधिराज बोलला, हे बघ कबर्ड. तो उघड दाखवतो. अधिराज, कधी बघितलं नसशील ना असं कबर्ड? दिव्याला त्याचं खोचक न बोलणं कळतं, पण ती इग्नोर करते. त्याचे कपडे काढून देते. ती विचार करत असते. दिव्या बोलली, मला वाटतं मी सांगून टाकावं आपल्याबद्दल. किती दिवस लपवणार? एक दिवस ठरवून सांगून आपण त्याला. अधिराज आंघोळ करून बाहेर येतो. त्याचं आवरून दोघे खाली येतात. त्याच्या मॉमने आज सगळं जेवण दिव्याच्या आवडीचं केलं होतं. त्यात अमितने एवढी भारी न्यूज दिली तर घरात वेगळाच आनंद होता. दिव्या जेवण करून थोडा वेळ थांबून घरी निघून जाते. घरी जात असताना तिला रिद्धिमा दिसते, तेही अशा अवस्थेत की कोणी विचारही करू शकणार नाही. आता सुट्ट्याही संपल्या होत्या, कॉलेज सुरू झाले होते. आज सगळे कॅन्टीनमध्ये भेटणार होते. दिव्या बोलली, चला खूप झाल्या सुट्ट्या, आता लागा स्टडीना. आकाश बोलला, तुला त्याच्याशिवाय काही दिसत नाही का? जेव्हा बघाव तेव्हा स्टडी. परिमल बोलला, ती खरंच बोलत आहे, आपलं हे वर्ष महत्त्वाचं आहे, लास्ट इयर आहे ना. श्वेता बोलली, हो मग चांगले मार्क्स भेटले तर चांगला जॉब भेटेल. दिव्या बोलली, हो ना, दादूसुद्धा मला सांगत होता की कॉलेज संपल्यावर ऑफिस जॉईन करावं, पण मला स्वतःची ओळख बनवायची आहे. मला एक सांगा, रिधिमा आपल्यात येत नाही. एक दिवस मी तिला अशा अवस्थेत बघितलं की तुम्ही विचारही करू शकत नाही. आकाश बोलला, तुला सांगणार नव्हतो पण तू विचारला आहे तर सांगतो. जेव्हापासून ती तुझ्या दादूकडे जॉबला लागली आहे तिचं वागणं खूप बदललं आहे. म्हणजे एक प्रकारचा गर्व आला आहे तिला. आपल्यात ती येत नाही, तुझं नाव काढलं की चिडते. मी असंही ऐकलं आहे की ती नशेच्या आहारी गेली आहे. दिव्या बोलली, हे तर फारच अवघड झालं आहे. आपण तिच्याशी बोलायला हवं, समजून सांगू तिला. समृद्धी बोलली, बघू आता काय होतं ते. सगळे लेक्चरला निघून जातात. कॉलेज सुटल्यावर सगळे बाहेर येतात. समृद्धीला घ्यायला अमित येतो. आकाशही घरी निघून जातो. परिमल बोलला, श्वेताही जातात, दिव्याही निघून जाते. आपल्या नीलम मॅडम तर रामचा विचार करतच जात असते की एक गाडी तिच्या समोर येऊन थांबते. काही कळायच्या आत तिला गाडीत खेचून घेतो. तर मग मित्रांनो, कसा वाटला आजचा भाग? कोण असेल नीलमला घेऊन जाणारा? समृद्धी आणि अमित एक झाल्या. सगळ्यांच्या आयुष्यात तर सुख आलं, पण हे सुख दिव्याच्या आयुष्यात राहील का, की कोणतं नवीन संकट दिव्यासमोर येईल? आता येणारा काळच ठरवेल. तर लवकरच बघूया पुढील भागात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा भेट दिली असेल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील भागात. धन्यवाद.